पुणे महानगरपालिका शिक्षण विभागाची जाहिरात निघालेली आहे. जे शिक्षक आहेत D.Ed, B.Ed त्यांच्यासाठी संधी आहे, पण कंत्राटी भरती आहे. प्राथमिक शिक्षक कंत्राटी भरती आहे मराठी आणि इंग्रजी माध्यमासाठी. पुणे महानगरपालिका शिक्षण विभागाची जाहिरात आलेली आहे. कंत्राटी भरती आहे, प्राथमिक शिक्षक कंत्राटी मराठी आणि इंग्रजी माध्यमासाठी. यासाठी पात्रता आहे D.Ed आणि B.Ed आणि TET किंवा CET उत्तीर्ण, हे कंपल्सरी आहे. प्लस TET आणि CET उत्तीर्ण आहे. वयोमर्यादा आहे खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्षापर्यंत आणि मागास प्रवर्गासाठी 43 वर्षापर्यंत आहे. एकूण 254 जागा आहेत आणि फॉर्म बुक करण्याची ऑनलाईन 29 जुलै 2025 ही शेवटची तारीख आहे. ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी माझ्याशी डेटावेट कॉम्प्युटर श्रीगोंदा येथे संपर्क करा किंवा 920 910 5884 या मोबाईलवर संपर्क करा. तुम्ही तुमच्या शहरातून सुद्धा हा अर्ज भरू शकता. जाहिरात भरण्या अगोदर शिक्षण विभागाची पुणे महानगरपालिकेची ओरिजिनल जाहिरात नक्की पहा.